इहू.
नमस्कार, मी सुजाता.
इहू.
Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माझ्या अडीच वर्षाच्या मुलीचं मॉर्निंग रुटीन काय असतं.
बेटा, स्कूलला जायचं ना?
सुरुवात आमची अशी झोपेतून उठल्यापासून होते. झोपेतून उठवताना लहान बाळाला नेहमी हॅपीली उठवा.
स्कूलला नाही जायचं? नाही जायचं स्कूलला?
मी अशा पद्धतीने मी माझ्या बाळाला उठवते.
जायचं ना?
जायचं कुठला? जायचं.
जायचं?
हा.
मग उठा ना, नाव करायची, लाडू खायचा. नो नो, चला उठा ना, उठा. गुड मॉर्निंग बोला कॅमेऱ्यामध्ये.
खूप money.
Get up, get up. चला उठा, गेट अप.
अशा पद्धतीने आम्ही विरंगुळत झोपेतून उठतो. ह्या आधी जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
उकर.
ह्याच्यावरती baby केअर, baby ॲक्टिव्हिटीज अशा वेगवेगळ्या विषयांवरती मी चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते. अशा पद्धतीने आम्ही विरंगुळत होत होत उठतो आणि मग उठल्यानंतर आम्ही पहिल्यांदा वॉशरूम असेल, बाथरूम, अशा पद्धतीने उठून झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही वॉशरूममध्ये जातो आणि वॉशरूम झाल्यानंतर आम्ही स्वतःच पाणी टाकतो, अशी आमची सवय आहे. आणि मग वॉशरूम झाल्यानंतर मग आमचा ब्रश असतो. ब्रश दे मम्मा असं आमचं बोलणं चालू असतं आणि ब्रश पण आम्हाला स्वतःनेच करायचा असतो. ती रडू नये म्हणून मी थोड्या वेळ तिच्या हातामध्ये ब्रश देते, नंतर मी स्वतःच ब्रश करते, कारण की पहिल्यांदा तिला तिच्या हातात ब्रश हवा असतो आणि नंतर मग मी ब्रश करते. अशा पद्धतीने आम्ही ब्रश केल्यानंतर मग गुळणा पण करतो.
इकडे.
तिला मी गुळणा करायचं पण शिकवलं आहे. व्यवस्थित गुळणा करते ती, म्हणजे जी काय टूथपेस्ट आहे ती ती गिळून घेत नाही.
तू
नाहीतर तुम्हाला असं वाटेल की एवढ्या लवकर का देते टूथपेस्ट, लहान मुलं खातात, असं नाही.
वरती करा.
थोडंसं शिकवल्यानंतर लहान मुलं ट्रेन पण होतात. आणि मग अशा पद्धतीने ब्रश झाल्यानंतर मग आम्ही आंघोळ करतो.
हो दे, हो दे. थू.
अशा पद्धतीने आम्ही ब्रश करतो
ओलं झालं.
हा, जाऊ दे.
तो इथं खेळते.
आणि मग ब्रश झाल्यानंतर लगेचच आंघोळ करतो. वॉशरूम, ब्रश आणि आंघोळ आमची एकखट्टी पटक्यात असते झोपेतून उठल्यानंतर.
थू कर.
तिला गुळण्या करायला खूप आवडतात, त्याच्यामुळे भरपूर वेळ आमच्या गुळण्या चालू असतात. गुळण्या केल्यानंतर त्याला गुळण्या करण्यामध्ये त्याला थूक असं बोलते ती. आणि मग गुळण्या केल्यानंतर मग आंघोळ करतो. आंघोळीला थोडंसं जरा त्रासच देते, म्हणजे आंघोळ पण तिला तिच्याच हाताने करायला आवडते. आधी 2-3 मग तिला तिच्या हाताने घ्यावा लागतात आणि मग मी आंघोळ घालते. तिला डोक्याला साबण लावलेला, डोक्याला शॅम्पू लावलेला अजिबात आवडत नाही. खूप रडते ती, परंतु छानपैकी आंघोळ झाल्यानंतर अशा पद्धतीने आम्ही आंघोळ करतो. आंघोळ झाल्यानंतर भरपूर वेळ तिला पाणी घ्यायला आवडतं. हे अशा पद्धतीने ती भरपूर वेळ पाणी घेते, मान वगैरे वरती करून. याने काय होतं, लहान बाळाचा गळा पण शेकतो, गरम पाणी असतो. लहान बाळांना नेहमी मान वरती करून पाणी टाकायचं. नंतर मग आंघोळ झाल्यानंतर अशा पद्धतीने आमच्या आंघोळ होते.
अरे मला मम्मा, मम्मा, हे काय?
कोणतं?
हे काय?
पॅन्ट.
Yes.
अशा पद्धतीने आंघोळ झाल्यानंतर मग आमची असती स्कूलची तयारी, युनिफॉर्म घालणं, रेडी करणं.
खा लवकर.
मामा, मला भरू ना. मामा, मला भरा.
खाना मी आले ना, तू खाना, मी आले ना.
आम्हाला स्वतःच्या हाताने खाता येतं, पण लाडालाडामध्ये मम्मा तू भरव ना असं बोलल्यानंतर मग तिला भरावं लागतं. आणि मग तिच्याबरोबर मीही लाडू खाते, कारण की मी खाल्ल्यानंतर मग तीही खाते. अशा पद्धतीने आम्ही दोघीही नाश्ता करतो. हा शक्यतो लाडूचाच नाश्ता असतो. लाडू नाही तर काही लिक्विड नाश्त्याची पेज वगैरे, वेगवेगळ्या प्रकारच्या पेज कधी कधी असतात. दररोज लाडू खाल्ल्यानंतर लहान मुलं कंटाळतात, म्हणून लाडू दररोज नाही, पण कधीतरी पेज वगैरे असं असतं. आणि मग नंतर जायला निघतो आम्ही स्कूलला आणि मग अशा पद्धतीने आम्ही स्कूलला जातो.
येल्लो कलरचे काढ, चल लवकर.
कशी नाही करायचा.
टाइम झाला.
हे.
हा.
अरे दुधाला दुधू दुधू दुधाला दुधू बघ दुधू.
Okay okay.
ए डब्बी बघ, डब्बी दुधाली.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. चला.
तुळशी डब्बी ठेवत होतो ना?
हा.
तुळशी डब्बी ठेवत होतो ना?
दुसरे डस्टबिन.
हा, तो तो हे दुसरी डब्बी ठेवते ना.
हो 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 चालेल.
मला दे.
चला.
मुलं जायचं ना?
हो.
माझी शर्ट, पॅन्ट, हॅट.
नाही आहे का वॉचमॅन काका? नाही आहे वॉचमॅन काका? हां.
बाबा.
इस अभी 10 o'clock, आप इसको आज 11 o'clock लेके जाना.
ओके पिऊ, बाय.
क्योंकि ना थोड़ा सा सेट लेना फर्स्ट, उसका टिफिन वगैरह कुछ.